नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला इथे बाहीची डिझाईन शिकायची आहे. त्याच्यासाठी आपण इथे बघा ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी इथे चार इंच अंतर घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी इथून वरती चार इंच अंतर घेतलं आणि असं अंतर दोन इंच घेतलेलं आहे. तर पैठणीची डिझाईन वेगळ्या का कलरच्या काठाची पैठणीची आहे, तर त्याचं शिकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे हे चार इंच अंतर घेतलेलं आहे. बघा हे चार इंच, तर ह्या दोन इंचापर्यंत आपण इथे असा इथे दोन इंचावर इथे खूण करेल. हे अंतर चार इंच, हे दोन इंच, आणि आता ह्या ठिकाणी फक्त आपल्याला हा असा गोल आकार द्यायचा आहे, बाकी काहीच नाही. हा बघा अशा पद्धतीने आपण इथे ही बाहीची अशी कटिंग करणार आहोत. तर खाली मी फक्त इथे खाली अस्तर ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी वेगळ्या कलरचा अस्तर घेतलं आहे, थोडं मॅचिंग नाही आहे पण इथे वेगळ्या कलरचा अस्तर आहे. आणि अशा पद्धतीने आपण ह्या इथे आपण इथे हे चार इंच अंतर घेतलं, हे दोन इंच घेतलं आणि ह्या दोन इंचापासून ह्या टोकाला आपण इथे कट, आता इथे कटिंग करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे इथे अशी कटिंग केलेली आहे ह्या भागाची. इथे अस्तर तर आपल्याला ह्या ठिकाणी हे बघा, आता ह्या ठिकाणी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा बघा हा एवढाच काठ उरलेला आहे आपल्याकडे पैठणीचा, आणि त्या काठाची आपल्याला तिथे पैठणीला बाहीला डिझाईन करायची आहे. तर आपण याच्यावर आता एक शिलाई मारून घेणार आहोत. इथे आपण आता याच्यावर शिलाई मारून घेतली घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी आपण आता इथे एक शिलाई मारून घेत आहोत. हे बघा या ठिकाणी इथे सुई अशी मध्ये घातली आणि हा फक्त कपडा दाबावरती उचलला आहे, माझा पाय मशीनची आहे दाबा, त्याच्यामुळे या ठिकाणी बघा या ठिकाणी परत आपण इथे सुईमध्ये घातली आणि हा असा उचलून सुई त्याच्यामध्ये अडकवलेली आहे आणि हे अशा पद्धतीने हे बघा परत इथे सुईमध्ये घातली आणि हा सरळ बघा अशा पद्धतीने आपण इथे टिपा मार इथे टीप मारली. तर ह्या ज्या कोण्याला इथे कैची मारायची आहे, ह्या ठिकाणी इथे कैची, इथे कैची, कैची अशी मारायची की हा वरचा धागा नाही तुटला पाहिजे, फक्त इथला हा जो कापड आहे हे बघा हा कापड आहे हा दिसला. त्याच्यानंतर आपल्याला हा कापड उलटा करून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला बाही शिकवायची होती त्याच्यामुळे मी हा वेगळा कापड लावलेला आहे. मॅचिंग अस्तर नाही आहे, तुम्ही मॅचिंग अस्तर घ्या. तर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपला हा आकार झालेला आहे. आणि आपल्याला आता हा जो काट आहे आपला, हा एवढाच काट आहे, हा काट आपल्याला हा इतकाच काट आहे, तो काट आपल्याला ह्या ठिकाणी लावायचा आहे. बघा पैठणीचा विरुद्ध वेगळ्या याची पैठणी आहे ही, वेगळा काट आहे आपला हा साडीचा, त्याचा आपल्याला इथे ह्या ठिकाणी तुम्हाला जर इथे येत नसेल तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी तुम्ही पिन सुद्धा लावून घेऊ शकतात. आणि हे खाली आपल्याला वेगळे पायपिंग लावायचे आहे, त्याच्यावर आता याच्यावर आपण आता दोन टिपा टाकून देणार आहोत, समांतर दोन टिपा टाकणार आहोत. याच्यावर आपल्याला आता टिपा टाकून घ्यायच्या आहे. या ठिकाणी आपण एक टिप मारली, अजून एक टिप मारून घेणार आहोत. आता आपल्याला परत एक टिप मारून घ्यायची. बघा असे अशी झालेली आहे. आता आपल्याला परत एक याच्या पूर्ण एक पूर्ण आधी एक परत एक टिप टाकून घेणार. हे बघा अशा पद्धतीने आपली ही बाही झालेली आहे. आता आपल्याला ह्या ठिकाणी पूर्ण पायपिंग लावायची आहे. ह्या ठिकाणी आपण एक हे एक सारखं करून घेणार आहोत आणि पायपिंगला हा कपडा आहे त्याचीच पायपिंग काढणार आहोत आपण. क्रॉसमध्ये हा पायपिंगला कपडा, हे बघा. आणि आपल्याला आता इथे खाली पायपिंग लावायची आहे. तर सगळ्यात आधी ह्या ठिकाणी आपण असं पाय कापड ठेवणार आहोत. तर आपल्याला इथे खाली अशी पायपिंग लावायची, त्याच्यासाठी आपण ह्या ठिकाणी असं एक टिप टाकणार आहोत.
बघा आता आपल्याला ह्या ठिकाणी असं अर्ध वाळायचं आहे. बघा अशी पायपिंग येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या ही बाही झालेली आहे आणि आपल्या ह्या दोघं बाह्या अशा तयार झालेल्या आहेत. बघा अशा छान अशा तयार केला, तुम्हाला आवडल्याच असतील. हे बघा अशा पद्धतीने. नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.